शालेय पोषण आहारात अंडी देण्याचा निर्णय शासनानं त्वरित मागे घ्यावा अशी मागणी सोलापूर सकल जैन समाजानं केली आहे.
शालेय पोषण आहारांतर्गत मध्यान्ह भोजनात पहिली ते आठवीच्या मुलांना अंडी देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागातर्फे घेण्यात आला आहे. याला विरोध म्हणून सोलापुरातील सकल जैन समाज रेल्वे स्टेशनजवळील मुख्य पोस्ट ऑफिसच्या प्रांगणात एकत्र आला होता. प्रत्येकानं पन्नास ग्रॅम कडधान्याचं पाकिट पॅक करून ते शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नावे पोस्टानं पाठवलं. हा हटका उपक्रम भाजप जैन प्रकोष्ठच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला होता. यावेळी भाजप जैन प्रकोष्ठच्या महिला अध्यक्षा साधना संगवे आणि जैन पुरुष प्रकोष्ठचे जयेश रामावत यांनी अधिक माहिती दिली. या हटके उपक्रमात Jain senior citizens, Jain social group, Saitwal Seva Mandal, Bharatiya Jain Sanghatana, Shri Chandraprabhu Jain Mandir अतिशय क्षेत्र कुमठे यांच्यासह श्रेयांस कुमार पंडित, प्रदीप पांढरे, बाहुबली भूमकर, नंदकुमार कंगळे, अरुणकुमार धुमाळ, गौतम छाजेड, श्याम पाटील, राहुल शहा, प्रकर्ष संगवे, राजश्री पांढरे, कल्पना शिरसोडे, प्रीती मेहता, साजी शहा, सुनीती गेंगजे यांची प्रमुख उपस्थिती होती.
हा जो शासनाचा निर्णय आहे हा कशाबद्दल घेतलेला आहे, सर्वात पहिले तर हे आम्हाला माहीत झालं नाही अजून. शाकाहार हा उत्तम आहार आपण पहिल्यापासून ही गोष्टीवर अवलंबून आहे आणि जेवढे कडधान्य आहे किंवा फळं आहे त्यात सगळे पोषक तत्व आम्हाला भेटतो, तरी हा निर्णय घेतलेला आहे. यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर आमचा जो धर्म आहे त्यात आमचा जरा एक विरोध होतो आणि दुसरा जे प्राणीमित्र आहे म्हणजे शाकाहारीसाठी आम्ही प्राणीमित्र पण आहात, पेटा पण असेल, आम्ही त्यांना पण आवाहन करतो की तुम्ही पण ह्या जो पर्टिक्युलर निर्णय आहे ह्याच्याबद्दल काहीतरी तुम्ही आमचे जे मंत्रिमंडळ आहे त्यांना कळवा. आणि मी मंत्री साहेबांना पण एक विशेष विनंती करतो की तुम्ही हा निर्णय जेवढे लवकरात लवकर होईल तुम्ही रिटर्न घ्या आणि जो नॉर्मल आहार आहे त्याच्यावर परत आणा.
आज हम लोग यहाँ से जमा हुए हैं पोस्ट ऑफिस में, ये शालेय शिक्षा मंत्री के जी आर के अगेंस्ट में हम उनको ये कडधान्य के पैकेट पहुंचा रहे हैं. ये तो सिर्फ एक सांकेतिक रूप से हम उनके विरोध दर्ज कर रहे हैं. अगर इसी तरह से बच्चों को प्रेरित किया गया नॉनवेज की तरफ, अंडे की तरफ, मांसाहार की तरफ, बच्चों के संस्कार बिगाड़ने की कोशिश करी गई, तो इतने से में अगर नहीं रुके तो पूरे महाराष्ट्र प्रदेश में जैन समाज और जो शाकाहार समाज है उनकी तरफ से आंदोलन की तैयारी भी आगे करी जाएगी, जिसका जो खामियाजा है वो शायद सरकार को भुगतना पड़े.
मी साजिरी शहा. आज हा उपक्रम जो केला आहे तो जो खूप छान केलेला आहे आपल्या जैन समाजाने. मुलांवर खूप छान संस्कार होतील जर आपण आपले आपल्या ज्या आपल्या ह्याच्यामध्ये जे कडधान्य आहेत त्याचा जर उपयोग त्या मुलांनी केला, त्या स- शिक्षकांनी त्यांना देऊन जर त्यांना शिकवलं की बाबा ह्याच्यामध्ये किती पोषण आहार आहे, किती चांगलं आहे, तर हे तुम्ही त्यांना समजावून सांगितलं तर त्यांना खूप त्याचा फायदा होईल. मुलांवर चांगले संस्कार होतील आणि त्यांना चांगलं अन्नधान्य मिळेल. एवढंच मला बोलायचं आहे.